राज्याचे पणन व राजशिष्टाचार मंत्री तथा धुळे जिल्ह्याचे पालकमंत्री जयकुमार रावल यांच्या कुटुंबियांकडून माजी राष्ट्रपती प्रतिभा पाटील यांच्या मालकीची जमीन हडप केल्याप्रकरणात धुळे जिल्हा न्यायालयानं हडप केलेली जमीन माजी राष्ट्रपतींना परत करण्याचे आदेश दिले असल्याची माहिती माजी आमदार अनिल गोटे यांनी पत्रकार परिषदेदरम्यान दिली आहे. माजी राष्ट्रपतींना फसवणारे मंत्री राज्यासह शिंदखेडा मतदारसंघाला काय न्याय देतील? देशाचे पंतप्रधान, देशाचे गृहमंत्री, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री यांना हा प्रकार चालणार आहे का, असा संतप्त सवाल देखील अनिल गोटे यांनी शासनाला विचारलाय. धनंजय मुंडे, माणिकराव कोकाटे यांच्या पाठोपाठ मंत्री जयकुमार रावल यांचा कारनामा समोर आल्यानं महायुती अडचणीत येण्याची दाट शक्यता निर्माण झाली आहे. मागील वर्षी जिल्हा न्यायालयानं रावल कुटुंबियांच्या विरोधात निकाल दिलाय. या निकालाची जिल्हाभरात चांगली चर्चाही रंगली होती. यामुळे राज्य सरकार या प्रकरणी काय भूमिका घेणार हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. देशाच्या पहिल्या महिला राष्ट्रपती प्रतिभा पाटील यांना त्यांच्या मावशीकडून दोंडाईच्या शिवारामध्ये 10 हेक्टर 38 आर क्षेत्र गट नंबर 403/1, 403/3 आणि 404 मिळाले होते. त्यांनी सदरचं क्षेत्र सांभाळण्यासाठी नातेवाईक म्हणून राहुल कुटुंबियांकडे दिलं. मात्र माजी राष्ट्रपती प्रतिभा पाटील यांच्या सातबारा उतार्यावर परस्पर पीक पाणी लावून कोट्यवधी रुपयांची जमीन हडपण्याचं कारस्थान करण्यात आलं. सदरच्या जमिनीचा ट्रस्ट करायचा आहे असं भासवून रावल कुटुंबियांनी बोगस ट्रस्टचे कागदपत्र तयार करून सदर जमिनीचा सौदा झाल्याचं दर्शवून 30 लाख रुपयांची सौदा पावती केली असल्याचं माजी राष्ट्रपतींना सांगितलं. तसेच सदर जमिनीची खरेदी करून देण्यासाठी न्यायालयात दावा दाखल केला. मात्र न्यायालयानं साक्षीसाठी ट्रस्टींना समोर हजर करण्याचे आदेश दिल्यानं त्यांनी पॉवर ऑफ अटर्नी करून एका व्यक्तीला पाठवले. मात्र न्यायालयानं सर्व युक्तिवाद खोटा आणि बोगस ठरवून त्यांचा हा दावा फेटाळून लावला आणि रावल कुटुंबियांच्या विरोधात निकाल देत हडप केलेली जमीन माजी राष्ट्रपतींना परत करण्याचे आदेश दिले, असं देखील माजी आमदार अनिल गोटे यांच्या पत्रकामध्ये नमूद करण्यात आलंय.
देशाच्या पहिल्या महिला राष्ट्रपती आणि महाराष्ट्राच्या सुकन्या श्रीमती प्रतिभाताई पाटील यांना त्यांच्या मावशीकडनं 26 एकर जमीन मिळाली होती.
ही जमीन जयकुमार रावल यांच्या मातोश्री, यांची सख्खी बहीण, यानंतर यांची पत्नी यांच्या नावाने बोगस ट्रस्ट स्थापन करून हडप केली. ज्या वेळेला प्रतिभाताईचा कार्यकाल संपला त्यावेळेला तोपर्यंत यांनी काही केलं नाही. त्यावेळेला हे गेले त्यांच्याकडे आणि आम्हाला जमीन खरेदी करून द्या असं सांगितलं. तर आम्ही तुम्हाला 30 लाख रुपये दिले, त्यामुळे लाखो पुढे सौदा पावती येते. त्यांच्याकडे सौदा पावती नाही, एक शब्दाने लिहिलेलं नाही. आणि ही साधारणतः आजच्या किमतीला आजच्या 10 ते 12 कोटी रुपयाची जमीन आहे. त्यांनी अजिबात खरेदी करून द्यायला इन्कार केला. मग ते धुळे न्यायालयात गेले. न्यायालयाने यांना त्या ट्रस्टींना साक्षीसाठी बोलवा असं सांगितलं. तारखांना तारखा गेल्या, हे काय आणू शकले नाही. जगामध्ये पहिल्यांदा असं घडलं की साक्षीदाराची पॉवर ऑफ अटर्नी न्यायालयाचं कडक ताशेरे ओढलेले आणि शेवटी न्यायालयाने सांगितलं हा ट्रस्ट बोगस आहे, खरेदी बोगस आहे आणि सगळं बोगस आहे आणि याच्यामध्ये माजी राष्ट्रपतींची फसवणूक केल्याचा प्रयत्न केलेला आहे. तर न्यायालयाने फेटाळून लावला त्यांचा दावा. त्याच्यामध्ये इतकं कडक शब्दामध्ये ताशेरे ओढलेले आहेत की हे कुठल्या न्यायालयात जाऊ शकत नाही. आता मी एक वर्षभर वाट पाहिली यांची की कुठल्या न्यायालयात जातात, स्टे आणतात, काय आणतात, पण मला कळालेली माहिती अशी की कुठलाही वकील याला हात लावायला तयार नाही. आता ज्या माणसाने माजी राष्ट्रपती आणि स्वतःच्या रक्ताच्या समाजाच्या सर्वोच्च नेत्याची फसवणूक करायला सुद्धा कमी करत नाही, तो महाराष्ट्राच्या जनतेला आणि आमच्या धुळे जिल्ह्याला काय न्याय देणार आहे, हा माझा सवाल आहे. आणि देवेंद्र फडणवीस चारित्र्याच्या गप्पा मारतात, जखून घेणार आहेत का? त्यांचे नरेंद्र मोदी, अमित शाह हम ऐसा करेंगे ना वैसा करेंगे म्हणतात आणि तुमचा मंत्री राष्ट्रपतीला फसवायला कमी करत नाही. इतके क्रिमिनल्स भरून ठेवले, क्रिमिनल्स.
यात दुसरा शब्द नाही.
Bureau report, Maza Maharashtra news, Dhule.